पहिला उपकार तुमच्या पत्नीचा तुमच्यावरती, ज्या घरी लहानाची मोठी झाली, ज्या मायबापाने तळ हाताच्या फुडाप्रमाणे जपलं, ते सगळे गणगोत रक्ताची नाती तोडून त्या आयुष्यभर तुमच्या दारामध्ये येऊन थांबल्या. म्हणून महिलांचा अधिकार मोठा कसा? पहिला उपकार आयुष्यभर तुमच्या घरी आल्या. महिला मंडळ, तुमचा उपकार ऐका, किती यांच्यावरती उपकार आहेत, यांचा उपकार किती ऐका. अरे कपाळ तिचं पण कुंकू तुमच्या नावचं लावते, जाहीर ऐका, कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, हात तिचे चुडा तुमच्या नावचा घालते, पाय तिचे पायामध्ये पैंजण तुमच्या नावचं घालते, पायाची बोटं तिचे पायामध्ये जोडवी तुमच्या नावचे घालते. अरे रक्तही तिचंच आहे, दूधही तिचंच आहे, पण आज तगायत मूल तुमच्या नावचं लावते. यापेक्षा स्त्रीनं काय करावं?
जब जब मुझ पे उठा सवाल।
पहिल्यांदा संतांना माय म्हटली. काय म्हटली महिला मंडळ? माय म्हटली आणि नंतर बाप. जिथं तिथं अगोदर महिलेला प्राधान्य का दिलं संतांनी? मामाने सुद्धा महिलेलाच प्राधान्य दिलंय बरं का. मी सांगेल, वेळेचं बंधन आहे. मामाने महिलेला प्राधान्य दिलं, तसं प्रत्येक संतांनी या रे या रे लहान थोर याती भलती.
नारी.
पहिल्यांदा कोण आहे? नारी, कुळी कन्या आणि नंतर पुत्र आहे. तुम्ही संत माय, जिथं तिथं नारी, जिथं तिथं माय, जिथं तिथं कन्या. का पहिल्यांदा? का अगोदर महिलांना मान? तेव्हा सुद्धा होता ना, आता सुद्धा लेडीज फर्स्ट. कळते ना? पन्नास टक्के आरक्षण आहे त्यांना. का तर ह्या जेवढं करू शकतात तेवढं आपण कधीच करू शकत नाही, कधीच अजिबात करू शकत नाही. किती मोठा त्याग आहे यांचा, किती उपकार आहे त्यांचा आपल्यावरती. आपल्या यांच्यावरती काहीच उपकार नाही. महिला मंडळ जाहीर आहे का मामाच्या दरबारातून आज तुमचा अधिकार काय, किती कळेल तुम्हाला तुमचा अधिकार काय, तुमचं यांच्यावरती किती उपकार आहेत आज तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. पुरुष वर्ग, ह्यांचं किती उपकार आहे तुमच्यावरती लक्ष द्या. पहिला उपकार तुमच्या पत्नीचा तुमच्यावरती, ज्या घरी लहानाची मोठी झाली, ज्या मायबापाने तळ हाताच्या फुडाप्रमाणे जपलं, ते सगळे गणगोत रक्ताची नाती तोडून त्या आयुष्यभर तुमच्या दारामध्ये येऊन थांबल्या. पहिला उपकार, बरोबर आहे ना? का तुम्ही ना जाता इकडं? बोला चला हो, बोला ना. तुम्ही चेहरा का तसं ठेवलंय? तुम्ही नाराज आहे काय माझ्यावर? नाराज आहे काय? नाही ना नाराज? मग चेहरा चांगलं ठेवा. तुमच्या चेहऱ्याचं एक्सप्रेशनवर सगळं आहे. तुमच्या मनात काय चाललंय कोण बघत नाही. चेहरा चांगलं ठेवा मामा. काय कायचं चेहरा असेल तर असं वाटतंय कीर्तनच करत राहावं, आणि काय काहींनी असं चेहरा केलं तर असं वाटतंय फेटा काढावं आणि त्याच्याच मांडीवर जाऊन झोपावं. असलं बेकार चेहरा करून बसताय तुम्ही. कीर्तनाला आलाय, देवाच्या दारात आहे. चांगलं चेहरा ठेवा महिला मंडळ, पुरुष वर्ग. तुमचं चेहरा म्हणजे गुलाबाची, हा तुमचं चेहरा म्हणजे गुलाबाची फुलं आहेत. बरं फुलं तर फुलं, पण कीर्तन होत तर अजून अर्धा तास त्याचे सूर्य फुलं होऊ देऊ नका, तेवढं करा. हा लक्ष द्या आता. आता आता चित्त देऊ ऐका, चित्त देऊ ऐका, सांगत काय होतो.
म्हणा किर्तन आता. लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, ऐका ऐका. म्हणून म्हणून महिलांचा अधिकार मोठा कसा? पहिला उपकार आयुष्यभर तुमच्या घरी आल्या. महिला मंडळ तुमचा उपकार ऐका, किती यांच्यावरती उपकार आहेत, यांचा उपकार किती ऐका. अरे कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्या नावचं लावते, जाहीर ऐका. कपाळ तिचं आहे कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा आहे मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, हात तिचे चुडा तुमच्या नावचं घालते, पाय तिचे पायामध्ये पैंजण तुमच्या नावचं घालते, पायाची बोटं तिचे पायामध्ये जोडवी तुमच्या नावची घालते. अरे रक्तही तिचंच आहे, दूधही तिचंच आहे, पण आज तगायत मूल तुमच्या नावचं लावते. यापेक्षा स्त्रीनं काय करावं? किती अधिकार मोठा त्यांचा, किती उपकार आहेत त्यांचं, काय करतो आपण त्यांच्यासाठी, एवढा त्याग आहे त्यांचा, एवढा अधिकार आहे त्यांचा. ह्यांच्याकडे किती लेणी लेतात तुमच्यासाठी, बरोबर आहे ना? किती लेणी लेतात महिला मंडळ? तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं, पुरावा आहे तुमच्याकडे तुमचं लग्न झालं. तुम्ही कपाळाला कुंकू नाही राहिला आता, कुंकू म्हणू नका, टिकली तर टिकली म्हणू आपण, लक्ष द्या. ते कुंकू राहिलं नाही, पहिला काळ गेला, आता टिकली आली, लक्ष द्या. बरं कुंकू म्हणूयात आपण. तुम्ही कपाळाला कुंकू लावता, गळ्यामध्ये मंगळसूत्र घालता, तुम्ही पुरावा आहे तुमच्याकडे लग्न झालं, बरोबर महिला मंडळ? मान तरी हलवा, लक्ष द्या, पुरावा आहे तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, पुरावा तुमचं लग्न, बरोबर? गळ्यामध्ये पुरावा आहे तुमच्याकडे, माझं लग्न झालं, कपाळाला कुंकू पुरावा आहे, माझं लग्न म्हणजे माझं नाही, मी बघू नका माझ्याकडे, लक्ष, पुरावा आहे माझं लग्न झालं, पुरावा आहे तुमच्याकडे. आता इकडं काय पुरावा आहे तुमच्याकडे? अमोल महाराज तरण्याचा म्हातारा होऊन मिळाला का तसाच गोसावी राहिला, कोणाला कळतोय लगीन झालंय का नाही? काय पुरावा आहे यांच्याकडे? काय लेणे लेता तुम्ही ह्यांच्या नावचे? आहे का काय पुरावा? अजिबात नाही. सगळ्यात मोठा अधिकार फक्त मामाच्या दरबारात महिलेचा आहे. म्हणून ऐका, महिला मंडळांना प्राधान्य दिलं म्हणून पहिल्यांदा माय वापरलं, का तर माईसारखं प्रेम जगाच्या पाठीवर कोण करत नाही. आणि दुसऱ्यांदा बाप वापरलं. बापच का उशिरा, जिथं तिथं बाप का उशिरा? का तर संतांना सुद्धा माहिती होतं जगात बाप लवकर कळत नाही. आई लेकराला कडेवरती घेते का? जे मला दिसतंय ते माझ्या लेकराला दिसावं. आई नेहमी लेकराला कडेवरती घेते, जे मला दिसतंय ते माझ्या लेकराला दिसावं. आणि पण बाप नावाची व्यक्ती अशी असते जी लेकराला नेहमी खांद्यावरती घेते का? जे मला दिसत नाही ते माझ्या लेकराला दिसावं, ही भावना बापाची असते. पण बाप आम्हाला कधी कळतच नाही, आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्यानंतर कळल्याशिवाय राहत नाही. आईबाप कळण्यासाठी एकतर आईबाप व्हावं लागतं, आईबाप कळण्यासाठी एकतर आईबाप जावे लागतात, तेव्हा कळतात, आहे तोपर्यंत कळत नाही. पुन्हा म्हणले तुम्ही कसे आहात? तर कृपावंत आहात. कसे आहात? कृपा करता, दया करता. तुकोबरायांचा अधिकार पाहाल तर सगळ्यात श्रीमंत पदवी कुणाला असेल तर फक्त तुकोबाराया. ते म्हणतात कायमी पतित कीर्तिवानू का? तर मामा तुमच्या कार्याचं वर्णन करण्याच्या पात्रतेचा मी अजिबात नाही. तुम्ही आलाय, तुम्ही अवतार धारण केला, या या असणाऱ्या शिरसुफळ गावामध्ये तुमचं अधिष्ठान भव्य दिव्य, एवढा भव्य दिव्य समाज येतोय मामा तुमच्या भक्तीने, तुमच्या निष्ठेने. मामा आम्हाला जरा सोपं करून सांगा, मुळात तुम्ही या ठिकाणी आला कशा करता? मामा तुम्ही अवतार धारण केला. तुकोबाराय म्हणतात कायमी पतित कीर्तिवानू. काय म्हटले?
आता संत किती विचार करून शब्द वापरतात. बाबा मला खरं उत्तर द्यायचं, काय म्हणजे काय? बघा कळतंय का काय? काय म्हणजे काय कळतंय का काय? आम्हालाच कळना म्हणाव काय. <laughs> लक्ष द्या, किती विचार करून शब्द वापरला. काय सांगू आता संताचे उपकार किंवा संत संगतीचे काय सांगू सुख. काय सांगू शब्द हा किती विचार करून वापरला. काय सांगू ही भावना दोनदा होते. एक तर एखाद्या व्यक्तीबद्दल भरपूर सांगायचं असेल आणि एक तर काहीच सांगायचं नसेल, एवढा दोन वेळा ही भावना होत असते. इथं तुकोबाराय म्हणतात काय सांगू मी त्यांच्या कीर्तीचं वर्णन करण्याच्या पात्रतेचा अजिबात नाही. ते आली कशा करता मामा? तुम्ही अवतार धारण केला एका गोष्टीसाठी. अवतार तुम्हा धरा या कारण उद्धारा या जन जड जीवा. जन जड जीवांचा उद्धार करण्याकरता तुम्ही अख्ख्या जगभर फिरता. मेंढी माऊली घेऊन फिरत असताना मामांनी सांगितलं, बाळूमामांचा एक शब्द आहे जाहीर ऐका, तुमच्या गावामध्ये मेंढ्या येऊन गेल्यात ना, खऱ्या अर्थाने या शिरसुफळ गावाचं फार मोठं पुण्य, अफाट पुण्य, तुमच्या भूमीचं पुण्य, तुमच्या लोकांचं पुण्य, तुमच्या मामावरती एवढी मोठी भक्ती म्हणून मामांच्या मेंढ्या आल्या आणि त्यानंतर मामा स्वतः इथं राहिलेले सुद्धा आहेत. ही भक्ती तुमच्या गावाची मोठी. मामाचा शब्द आहे, ज्याच्या कुणाच्या रानात माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील, ऐका, अरे ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील, ऐका, अरे वाटत असेल होतंय पिकाचं नुकसान, वाटत असेल पिकाची नासाडी, ऐका, ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना, अरे त्याला टपाल करून द्यायची ताकद या बाळू धनगरामध्ये, या बाळू धनगरामध्ये. म्हणून म्हणून परत कधी आल्याच मेंढ्या तर आपल्या रानामध्ये बाळूमामाच्या मेंढ्या चरू द्या आणि आपल्या रानाचं सोनं करून घ्या. सोनंच होतं. मामा पुढच्या पिकात मोबदला डबलच देत असतात, हा मामांचा शब्द आहे. म्हणून बाळूमामांच्या मेंढ्या आल्या, पुण्यवान गाव. मामा आले कशा करता? उद्धाराया जन जडजीवा, उद्धार करतात मामा. मामा उद्धार करण्यासाठी अगोदर मामांना एक सांगायचं, मामा तुमच्या दरबारात आलोय, आम्हाला बाकीचं काही नको. हे धन दौलत ऐश्वर्य पैसा अडका दाग दागिने हे सगळं जगाय पुरतंय. त्यानंतर हे आमच्या सोबत अजिबात नाही. आमच्या सोबत येतं ते म्हणजे आमचा जीवनाचा उद्धार, तेवढाच आमचा उद्धार करा.